When star falls into the sky and summer was
माझं नाव रोहित आहे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल रात्री इथेच म्हणजे लोणावळ्यामध्ये आपण थांबलो होतो, स्टे केला होता. तर आता निघालो आहे आपण. इथे रूमच्या बाहेर थांब, तर निघायचं आहे लगेच 5 मिनिटात. बाहेरचं हे पाहा तुम्ही, वातावरण पाहू शकता कसं आहे. पाऊस पडतोय, धुका आलाय खूप, खूपच पाऊस आहे इथे लोणावळ्यामध्ये. चालू आहे आता. तर निघालो आपण पुढे. बोगदा लागला होता, पाऊस चालू होता. मी गाणे ऐकत चाललो होतो मस्तपणे. तिथून मग हॉटेलला जेवायला गेलो, भूक लागली होती तर जेवण केलं. तिथून मग रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलो. तिथे रोपवे दिसत होता आम्हाला इथून. खूपच असा उंच होता रोपवे, धुकं होतं, पाऊस आलेला होता, पूर्ण पाऊस चालू होता. मग आम्ही तिकीट काढले रोपवेचे आणि निघालो रोपवेच्या जागेवर. तिथे रोपवे होतं, तिथे तिथे वाट पाहत थांबलो. मग आम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती होती इथे आणि रायगड नाव लिहिलेलं होतं. तिथून मग रोपवे आला तर रोपवेमध्ये बसून निघालो आम्ही. रोपवेमध्ये आता चाललोय रायगडावर. खाली पाहिलं तर डायरेक्ट चक्कर येत होती, असं डायरेक्ट ओपन होतं खूपच आणि उंच होता खूप जायला पण. आणि वारं पण खूप जोरात चालू होतं, असा हात थोडं जरी हलला तरी ते रोपवे हालायचा. मी ज्या साईडने आलो त्या साईडनी बॅक साईड होती ती किल्ल्याची. बेना दरवाजाने आम्ही एंट्री केली आतमध्ये. तर आतमध्ये एंट्री केल्या केला उजव्या साईडला जे मंत्री लोक होते शिवाजी महाराजांच्या काळात, तर त्यांची राहण्याची जागा होती इथे. आणि जे लेफ्ट साईडला आहे ते राण्या राहते, शिवाजी महाराजांची पत्नी होत्या, त्यांच्या राहण्यासाठी जागा होती. हे धान्याचे कोठरा होते, दोन बनवलेले होते.
राजांच्या राण्या ह्या त्या गेटने मागे जायच्या. समोरचा गेट आहे पालखी दरवाजा, गाडीची समोरची बाजू आहे. पण ही समोरची बाजू कुठली? शिवरायांची पालखी गेटने प्रवेश व्हायचा, पालखी गेट म्हणतात, पालखी दरवाजा. पण त्या गेटने आतमध्ये प्रवेश राजांचा, राण्यांचा किंवा शंभूरायांचा व्हायचा, जिजाऊंचा व्हायचा, कुटुंबात लोकांचा व्हायचा. अन्य कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही मनुष्याला, कोणत्याही मावळ्याला अथवा तिकडून परवानगी नव्हती, कारण हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. म्हणून शिवरायांचे जे मावळे लोक यायचे, सरदार लोक यायचे, जी प्रजा यायची, ती खूप महत्वाच्या आणि अतिशय पवित्र अशा जागेवरती उभे बघा. आपल्या समोरचा चौथा तुम्हाला बघायला मिळतोय किल्ल्याची सर्वात महत्वाची जागा. आपल्यासारख्या असंख्य शिवभक्त किल्ल्यावर रुजले जातात. आल्यावरती मोठ्या गर्वाने या चौथऱ्याची माती आपल्या कपाळाला होती, एवढी महत्वाची, कारण या ठिकाणी या चौथऱ्यावर शिवकाळामध्ये शिवरायांचा राहता राजवाडा होता. सगळ्या मनामध्ये कल्पना करून पहा, काय कल्पना करायला लागते. आपल्या दुर्ग मराठ्यांचं राजांचं एवढं मोठं स्वराज्य, 350 जास्त किल्ले, हे राजधानी आपण रायगड पाहतोय, पण सगळे किल्ले पूर्ण पडक्याने भग्न होते. त्या उलट राजस्थानचे किल्ले उभे सुंदर, का ते झुकले, मराठी झुकले ना, वाकला मोडेल पण वाकणारा मराठी जात नाही. मग एवढा राजांचा भव्य रायगड केला आणि त्यामुळे राजांचा राजवाडा दुर्दैवाच्या गोष्टीने आपल्या सगळ्यांना हा पडक्याने भग्नाच पाहायला मिळतो, चौथरा बघायला मिळतोय. पण शिवकाळाचा वाडा किती भव्य असेल. शिवकाळामध्ये राजवाडा असा एकावर एक 2 मजली उंच होता, 2 माळ्याचा होता. याच वाड्यामध्ये आपल्या राजांनी 10 वर्ष वास्तव्य केलं. 10 वर्ष कोणते, तर 1670 ते 1680 असं 10 वर्ष वास्तव्य करताना याच किल्ल्याने पाहिला होता आनंदाचा दिवस, तुम्ही राजांचा राज्याभिषेक दिवस. आणि एक दिवस ना पाहायचा तुम्ही रायगडच्या पदरी पडला. याच वाड्यामध्ये शिवरायांची देवाज्ञा आली 3 एप्रिल 1680 ला. 3 एप्रिल 1680 ती मराठी तिथी आहे चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंतीचा दिवस आणि शनिवारी दुपारी 12च्या प्रहरात या ठिकाणी या वाड्यामध्ये राजांनी आपले प्राण सोडले बघा. मग शिवरायांना जीवन किती मिळालं तर फक्त 50 वर्षाचं. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी जन्म आणि 3 एप्रिल 1680 ला वाड्यात देवाज्ञा. तर 50 वर्षात सर्वसामान्य मनुष्य आपण जगू तर आपण काय करू शकतो? आपले पहिले 20-25 वर्ष गेले शिक्षण खेळण्यामध्ये, पुढच्या 25 किंवा 30 वर्षात सामान्य मनुष्य आपण सगळ्यांनाच आवडीची गोष्ट करता येईल की नाही, स्वप्न पूर्ण होईल की नाही, सगळ्यांनी सांगू शकत नाही. पण शिवरायांनी वयाच्या 16 वर्षी तोरण मारलं, तोरणा किल्ला जिंकला. अखंड 50 वर्षात 350 जास्त किल्ले खिडकीवरून बघायला मिळतो. हा तेव्हाचा मुखपाक खाना आहे. मुखपाक म्हणजे काय, तर स्वयंपाक. मुख म्हणजे तोंड, सगळ्यांना माहिती, पाक म्हणजे स्वयंपाक. तर शिवरायांच्या काळामध्ये राजांचा आणि राजांचा स्वयंपाक जो म्हणायचा इथं व्हायचा कुटुंबाचा, तर स्वयंपाकाची खोली आपण किचन म्हणतो, त्याला मुखपाक खाना म्हणायचे बघा. त्याची वेगळी ओळख म्हणून इथं उखळ बघायला मिळतो. उखळे आपण आज आपल्या गावात खेड्यापाड्यामध्ये वापरतो बघा. कांडण करण्याची जागा तळकोकण आहे, कांडण घ्यायचा होता. त्या समोर तुम्हाला जेवढ्या खिडक्या आहेत ना, ह्या खिडक्या शक्यतो चुलीचा स्वयंपाक व्हायचा, धूर बाहेर काढण्यासाठी आपण. त्या समोर तुम्हाला इकडे गोलाकार पडक्या अष्टकोनी इमारती बघायला मिळेल. दरवाजा बंद केली. ह्या राजांचा मुख्य सज्जा, सज्जा म्हणजे बाल्कनी म्हणतो आपण, गॅलरी म्हणतो. आजही आपल्या आवडीनुसार आपल्या घरासमोर बाल्कनी असते. ज्याप्रमाणे शिवरायांचा वाडा 2 मजली उंच होता, त्याची बाल्कनी पण 2 माळ्याची होती. वर्तमान
नगारखाना आहे समोर, याच्या समोरच राज्याभिषेक सोहळा झाला होता आणि शिवाजी महाराजांची मूर्ती इथे आहे. होळीच्या मैदानातून पुढे आम्ही बाजारपेठेत गेलो. इथे शिवाजी महाराजांच्या काळात बाजार भरायचा.
हे आहे शिवाजी महाराजांची, हे आहे शिवाजी महाराजांची काय बाजारपेठ. बाजारपेठ इकडे कुठं?
तर हे बाजार पाहत पाहत चालू होते. ते घोड्याच्या हाईटनेच बनवलेले होते सर्व, कारण घोड्यावरून सर्व काही सामान घेतले जायचे. इथे खूप असे 2 मजले होते, खूप लांब असं बनवलेलं होतं पूर्ण मध्ये. तर होळीचं मैदान आहे, तिथे शिवाजी महाराजांची ही मूर्ती बसवलेली होती. तिथे जाऊन मी पाया पडलो. तिथे महादेवाच्या मंदिरात आलो. शिवाजी महाराजांच्या काळात जी पिंड होती महादेवाची तीच आता. आणि पुढे मग निघालो लगेच. माझ्या पाठीमागे जे आहे ते कडेलोट आहे, तिथे बघा कोणी अपराधी असेल त्याला इथून ढकलून दिलं जायचं मारण्याचं.
कडेला टकमक टोक पण म्हणतात. मागे जगदीश्वराचे मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन आलो आत्ताच. खूप धुकं आहे या साईडला, खूपच धुकं आहे. आणि तिथेच महाराजांची समाधी पण आहे मंदिराच्या समोर. महादेवाचे मंदिर आहे, तर त्या मंदिरासमोरच शिवाजी महाराजांची समाधी होती आणि तिथे एक पायरी होती. त्या पायरीवर हिरोजी इंदुलकर यांचे नाव लिहिलेले होते. त्यांनी हा किल्ला बनवलेला होता संपूर्ण. तर त्यावर असं लिहिलेले होते, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे.
हा आहे रायगडावरचा तलाव.
हे महादरवाजा आहे हा. इथून पुढे मग खाली चाललो होतो आम्ही, आता गड उतरत होतो.
हा बोलतोय ना,
तर अंधार झालेला होता खूप.
लय मोठी पायरी.
पुढे मग धबधबा दिसला एक छोटा येताना, पाणी वाहत होतं त्यावरून. मग येता येता रात्री उशीर झाला, रात्री 8 वाजले होते आम्हाला खाली येता अंधारात. तर अंधारात आम्ही किल्ल्याच्या खाली आलो होतो. तर या ठिकाणी हा व्हिडिओ संपतोय. लाईक करा, आवडला असेल तर शेअर.